या ठिकाणी आमचा पदाधिकारी कार्यकर्ता मेळावा होता. येणाऱ्या Navi Mumbai महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने, तयारीच्या दृष्टीने ह्या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. रुटीन कार्यक्रमाचा भाग आहे. खासदार म्हणून निवडून दिलेला आहे. दिल्लीमधील खासदार म्हणून जी काही कामं आहेत ती आपण करतच असतो. बरेचसे जण ठाण्यातल्या कार्यालयात येत असतात. आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आमचे नगरसेवक हे लोकांशी लोकांच्या संपर्कात असतात. एक दिवस आपणही लोकांच्या संपर्कात येऊ, लोकांपर्यंत पोहोचू, अशा पद्धतीने कामाची पद्धत आम्ही ठेवली.